अमरावतीच्या जंगलातून पाण्याच्या शोधात 10 नीलगाय शहरातील उघड्या विहिरीत पडल्या. बचाव पथकाने 4 गायी वाचवल्या, 6 गायींचा बुडून मृत्यू. महाराष्ट्रातील अमरावतीमध्ये कडाक्याच्या उन्हामुळे वन्यप्राणी पाण्याच्या शोधात शहराकडे येत आहेत. अशीच घटना भातकुली तालुक्यामध्ये घडलेली असून पाण्याच्या शोधात 10 वन्य नीलगाय विहिरीत पडल्या. पर्वती नगर परिसरामध्ये पडलेल्या नीलगायींची माहिती स्थानिकांनी तात्काळ प्रशासनाला दिली, ज्यामध्ये 4 नीलगायींची सुखरूप सुटका करून त्यांना जंगलात सोडण्यात आलं. मात्र नीलगाय चालत असताना अमरावतीच्या ग्रामीण भागात भीषण उष्मा आणि पाण्याची तीव्र टंचाई आहे. वन्यप्राणी पाण्याच्या शोधात घरोघरी फिरत असल्याने वनविभागाने जंगलात पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि वन्यजीवप्रेमींनी केली आहे.